बघा आत्याबाईच्या बर्थडे साठी आम्ही उन्हातानाचं नारळ घ्यायला आलात. किती आमची बेजारी होत असतात.
मित्रांनो, माझ्या सुनाना आता मी नाही का दरवर्षी काहीतरी माणसाला सगळ्याला अशी वाटते, तशीच आज माझ्या सुनानं उपक्रम म्हणल्या मी आज वाटणार आहे म्हणून. तर बघा तिनं नारळ पाणी वाटलंय.
कोणा खाली गेले काय करू मी?
घे इकडे, घे इकडे.
बघा इतकं
अरे दामान वाम्या ना आणशील काय करशील?
बंदर आहे की धर रे. धर सगळंच.
फाटे खाली गाप दिशाने.
अरे सगळं धर ना.
तू तिकडे खातो मी पुन्हा.
जानूचा बर्थडे व्हायचा इकडे आमचा साजरा.
खरं नाही होत तसं.
माझा बर्थडे बी राहिला, मग सगळंच राहिलं.
कधी?
ते खाल्ला हाणायचंय गडवरी.
ए यार, ही ही हाणायच्या घड ही तुला लय चढा येते ती दाखवायलास का आम्हाला? अरे इथं जानूचा बर्थडे, जानूचा बर्थडे लवकर जायचे, तिला खरेदी करायची, पुन्हा तिथं अजून कळंबला जायचे, केरला जायचे, नारळ गोरगरीब लोकायला वाटायचे, पाणी पाजायचे,
दररोज जायचंय अजून.
बघा माझ्यासाठी केक केस किती म्हणजे किती सगळं
ऊन आहे तवर. काय काय इथंच लागला तो नखरे करायला. आता वरी जायची काय तुझी गरज आहे रे इतक्या लांब? तिथं नाही घड, तिथं वरी गेला. आता शिडीवर बी निघाला असते किती.
काय
ए शिडी घेऊन ये, बरी जात्या.
हाताने शहाणपणा निघाला कराय.
आय मोठ्या शिडी घेऊन
बरं झालं प्यायला घंटा झाला प्यायला लागला एकच कवाडच्यानं.
बामा प्यायचं तुम्हाला.
पाहिजे तिकडे घेऊन ये लवकर ते पटक्यात जाऊन.
ओ भया, मी चढायला म्हणून लय पसंत दाखवायलाय.
भूषण दाखवायला या टकोऱ्यामध्ये पडलंय बांगावर नाही तर.
हो, त्याला यायला लागले का ते आतापर्यंत त्या भयानं चार पाच नारळ.
पडलं, अडकलं अडकलं.
तर बघा नमस्कार मित्रांनो, मायबाप तुम्हा सगळ्यांची लाडकी जानू, महाराष्ट्राची सुपरस्टार, आपल्या reel star, YouTube star, TikTok star Janu, तिचा आज वाढदिवस आहे चार एप्रिल.
सदा काय खालचं?
अरे होई, तू फाटशील माझ्या डोक्यात.
आणि त्या तुम्हाला तर माहीत आहे की दरवर्षी जानूच्या बर्थडे निमित्त, सुनबाईच्या बर्थडे निमित्त, उर्फ नकुशाच्या वाढदिवसानिमित्त आम्ही काही ना काही समाजसेवा, फुलना फुलाची पाकळी आम्ही देत असतो, करत असतो.
तू दुसरं तोड राहू दे ते. ते कोणा तू ही तोड आहे बाबा.
तर त्याच हिशोबाने ह्याही वर्षी आम्ही हे बघा आता स्वतः आमच्या गावातले सुप्रसिद्ध बागायतदार, इकडे बागायतदार खाली पटांगणात
मित्रांनो, ह्या वर्षी ऊन जास्त पडलेलं आहे.
सौरव सौरव गुजर, म्हणजेच सरपंच आहे थोडक्यात धनेगावचे सरपंच. आज त्यांच्याच एवढ्या मोठ्या बघा हे त्यांचं एवढं भारी निसर्गरम्य वातावरण आहे, शेत आहे. इथं आमचे भरपूर व्हिडिओ असतात. आमच्या एका गाण्याचं शूटिंग आम्ही इथंच केलेलं आहे. आणि एवढ्या भारी वातावरणामध्ये त्यांनी आम्हाला एकदम स्वस्तामध्ये नारळ दिलेत.
अरे बुडातून थानकी असा घड थानकी.
एक समाजसेवा चालू आहे म्हणून त्यांनी आम्हाला दिले. तुम्हाला कसं वाटलं बाबा जानू तुमच्या रानामध्ये आले नारळ न्यायला, तुम्हाला कसं वाटलं? तुमचा अनुभव सांगा थोडक्यात उगवली सांग.
बघ पाणी गळायला लागलंय.
पहिल्यांदा तर जानूला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा बाई.
नारळ फोडलं वर.
आपलं
पेलो मग मी सगळं.
आमचा मोठा बगीचा आहे सांगा.
नारळाची बाग आहे.
हा मोठा बगीचा आहे, कुणाला नारळ पाहिजे असतील होलसेलमध्ये.
आ हा, कुणाला नारळ पाणी प्यायचं असेल तरी आपल्याला होलसेल दरात आपण नारळ विक्री करत आहे.
गडे गडे
वाम्या, नारळ फुटाय नाही.
आपल्या धनेगावमध्ये डॅमच्या कडेला श- नारळाची बाग आहे.
धन्यवाद.
आणि त्यांनी आम्हाला एकदम स्वस्तामध्ये नारळ दिले, त्याच्यामध्ये आम्ही बी त्यांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद. अशीच तुमची थोडीशी समाजसेवा अशीच लाभू दे आमच्यासोबत आणि तुमच्यामुळेच हे सगळं आमचं चाललेलं आहे मित्रांनो. तर जानूला आज तर काय जानूचा वाढदिवस आहे, त्याच्यामुळे आमची समाजसेवा तर काय फिक्स आहे, इथून पुढे आमची चालू राहील. त्याच्यामुळे आम्हाला लाईक फॉलो सपोर्ट करणं हे खूप अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे आम्हाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत समाजसेवा करता यावी ह्यासाठी तुम्हाला लाईक फॉलो सपोर्ट करायचा आहे, दुसरं कशासाठी नाही करायचं.
कले होय लागली का?
धन्यवाद मायबाप. हा तू बोल का आता.
मित्रांनो, ह्या वर्षी उन्हाळ्यामध्ये खूप ऊन पडलेलं आहे. आम्ही दरवर्षी माझा वाढदिवस आला की आम्ही माणसांना काही ना काही करतो समाजसेवा.
त्या ब- बुडाला हाण तिथं बुडाला म्हणजे घड पडतोय चांगला.
तशीच ह्या वर्षी उन्हाळ्यामध्ये खूप ऊन पडले म्हणून माझ्या सुनानं या वर्षी मी नाही पण माझ्या सुनानं फुलला फुलाची पाकळी केलेलीच आहे.
हाण बुडाला तिथं वडवर इकडं.
तर उन्हाळ्यामध्ये आता माणसं काम करते तर रानात जाते तर.
हा तर चला आता बाद झालं, आता बाकीच नंतर बोलू, नंतर बाकीचं काम तुमचं.
बाई घ्यायला का नाही मी आता
बघा इकडे घड पडला, धरा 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 धरा,
पलीकडला एक, पलीकडला एक, त्याच्या पलीकडला एक.
घड पडलेला आता चला, चला गोळा करा, ए गोळा करा, पळा आणा रस्त्यावर पळा.
व मी आज दोन कुचामध्ये घर घर तुटतंय केलं ते सतुर घे सतुर घे त्या सतुर हान.
ए चक्कर खाली वाम्या मायला वा मायला हे करायला वाम्या कशामुळे
अरे घुसलते.
गाड्या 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 लांब हो.
पायाला बियाला घेशील बघ हाणून.
ए सरकार खालचं खालचं
ए सर गाड्या गाड्या मागो.
बाई मला येतच यायला नाही वरी.
ते गा काय हे नाही बरोबर नाही इकडे वाम्या लय येणार हे वाम्या परती वाम्या खाली ये.
अरे कोणीतरी धरा ही.
हा
तुला नाही जमत ते कुठं ना उगा नसणार काय राशील लायशील आमच्या ऐकत नाही बघ पोरग.
ए जानू
जाऊ दे आता गेलं.
मित्रांनो, सुंदर असे शुद्ध पाण्याचे नारळ.
ये खाली सर, जाऊ आपल्या घरात उतर खाली.
अगं मला वरी येता येईल नाही.
आता उतरायचं कसं?
अरे
अरे तुला नारळ खायला कसं आता गप गप्पा खातीस उगा दोन चार.
टाकुडी
ते उचलत नाही की किती जाड आहे. नुसतं काय रे?
ए नको बाबा उन्हात आला मायला.
बरी खाते उचललेलो.
खाली ये, खाली ये तू लवकर चल.
स्वतः फेकायलो बघा.
जाऊ दे पण विचारा.
बघून फेक खाली.
मला एक गोदे माझा घोडा माझा.
ए कालवा करू नका दामाने बाईला
बाईली
असा मारेल का तिकडे उगाच. सन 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 तुझा वाढदिवस आहे म्हणलं शानी खान शानी खान
ए पाडची नाही अंगाव नारळ.
घे इकडे उचलाय तर लागलीत का आयला ही आतो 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 चांगलं जोड होईल की बाबा ही.
माझा जीव जायला इथं निघून.
व्यायाम होतोय असल्या, व्यायाम होतोय व्यायाम होतोय.
मला चढता बी येत नाही आता.
हो, इकडे काय किती
अ पप्पा, अ पप्पा.
टाक. शाबास.
अरे कुठे आलं?
सर कितीला एक दिले आता? कितीला एक लावले ही?
वीसला
वीसला
आपलं हे मंदिरात पडायचं नारळ.
हा का?
अरे ही नारळ पुण्या मुंबईला कितीला भेटते?
आता मला
पंचवीस तीस रुपये. तीस बी नाही, पस्तीस रुपयाला भेटत असेल.
तीस तीस रुपये
बरं मार खाती बघा का
तीस पस्तीस रुपयाला भेटत असेल.
हम्म.
मला काम आहे ना.
आता उन्हाळ्यात मार्केट वाढतंय नारळ.
त्यांचं बी त्यांचं
आता पन्नास रुपयाला.
हम्म.
त्यांचं हे बी असतंय की ट्रान्सपोर्ट हे ते
हे पाडून घेताना आता पायाव.
मग ते व्यापारी येतंय ना, एकदमच नगावर घेऊन जाते.
नाही व्यापार
त्याचे फेकू नका रे, घाण होईल.
हं, हं.
टप्प्या पुढे त्यांचं ते पुन्हा हे एका ठिकाणी थोडी जात आहे.
हा, एका ठिकाणी.
पाच न दोन न तीन न ते वाढत पुढच्या पुढं.
हम्म, कमी जास्ती जाते
हम्म.
ओय नारळ चोर
झाले वाटतं पन्नास माझ्या हिशोबाने.
होते.
जास्त झाले असते ना.
मधातला गड काढायचा ना मग मधात एक खायचं.
कुठला आहे ना तुला मध्ये एक व्हिडिओ होते ना, उद्या कमी जास्त काय झालं तर घरी ठेवतो त्याच्या आईला खायला.
मारताना पायाव.
चला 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 उशीर व्हायला लागलाय अजून.
अरे माझे पण नाही झाले.
सर्व चल लवकर दाखवून पटापटा. आईला शेतकरी माणूस आहे, पटापटा पटापटा दाखवायचे काढायचे नारळ तर.
बघा मित्रांनो, आम्ही आमच्या इथं भयाच्या रानामध्ये आलो.
अरे पण नारळ इकडे नाही लागला नाही इकडे.
नारळ पाण्यामुळे गळून जायचं, पाण्यामुळे गळून
आता नारळ घ्यायला आला तर आम्ही
नारळ कमी पण आपदा जास्त व्हायला लागली बघा.
सध्या दुष्काळ पडला.
उन्हात आणायची.
किती भारी वाटायले.
लवकर पण आवरत नाही तर माहिती.
बडे हाय बडे हाय बडे हाय.
पीक घेतलंय ना मला.
मित्रांनो, तुमच्यासाठी एवढं कष्ट चालू आहे तुमच्यासाठी.
मित्रांनो, तुम्हाला मोर बघायचा का? मोर माणसं आले पहा.
आमच्या घरामध्ये नुसते.
ए कालवा करू नका, चला लवकर लवकर उशीर व्हायला लागला.
अहो, मोर दिसला आम्हाला आता.
काय दिसलं? दिसला मोर. होय, होता का दांडगा? एवढा एवढा होता का असं दांडगा एवढा?
आता एवढा छोटा मोर आला आता.
ऊस लावायची गरज नाही पुन्हा.
पुन्हा काय ऊस लावायची गरज आहे?
ते काय तसे गड यायलेत, पर काय होईल ते गळून जायला लागले पाण्यात.
हा बघा वाय.
हम्म, हे काय पडून जाईल. एवढं मोठं नारळ पडून जाणं म्हणजे बारा.
पाणी नसल्यामुळे होईल कुठं ना.
हा, पाणी नाही ना, पाण्यामुळं.
ती मोठे बारीक बारीक नारळ आहे.
काय?
ती लय मोठे होते, पन्नासच्या वर जातील ते काय.
अहो, इथं आहे की काय?
त्या एक घडाला किती नारळ आहे बघा.
असतात अशा काय
चला कुठे
पाणी प्यायचं नारळ म्हणलं तर हो का हीच आहे.
हा आणि आता काढले का ती नारळ खरं
आणि ते आपण आता जी काढलंय का ती मलाईसाठी स्पेशल.
नको ते
मला बी ना पाणी जर चांगलं लागतं माहिती का?
तिकडे.
हा हा हा, पाणी चांगलं.
पहिलं जे होतं का नारळामध्ये पाणी, असं पाणी हे लागायचं माहिती का, असं चवळं लागायचं
ऐक ऐक ऐक.
हा, मग हा हा, ते मीठ कमी
पाणी.
अरे नका आहेत करा कोणाला.
त्याला. मीठ मीठ टाकलं का मीठ मिठानं होतंय पुन्हा ते.
अरे नका आहेत करा कोणाला.
आणखी त्याला मीठ कमी.
ते काढा की राव.
हाय बघा मित्रांनो, बघा भयाच्या इथं आंबे बी आहेत, नारळ बी आहेत.
बघा आंबा जर म्हणता असा गोड आहे, नुसता काकडीसारखा गोड
तुम्ही
आंबा खाऊन बघा.
आंबा आहे, काकडीसारखा गोड.
ककडी जर खाल्ली तर ककडी बाजूला ठेवताल, पण ते आंबाच खात राहताल असा
या इकडे या, बघा या इकडे या.
मोर बघा मित्रांनो, बाई किती मोठे मोठे आंबे आहेत.
मोर.
का मित्रांनो बघा ही कसा आंबा लागला इकडं. ही आंबा
ही ही दाखवा, ही खाल्ला नाही.
बाई
बाबा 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 हो का इकडे जमिनीला टाकलाय बघा इकडे आंबा.
बाई
उई, पिकलेला आंबा भेटला बा.
पिकल्या नाही ती जळायला.
खाऊ का नको?
नको नको, खराब.
ए खाऊ नको कसला आंबा. तर बघा हे अशा हे आंबा कोणता आहे सौरव?
बाई
ही केसर आंबा आहे.
केसर आहे असा नुसता काकडीसारखा आंबा गोड लागायला यार. ही इकडे की थांब थांब
हा पिकलाय व. हा पिकलाय.
वाय माय कसं झाडाला हात.
चला लाग रस्त्याला चला इथं आंबा बिंबा तोडताल.
ए, काय?
आमच्या इथलं
माझ्या बर्थडेचं गिफ्ट.
बघा जानूला बर्थडेचं गिफ्ट दिले. थांबा इकडे भांडण लागायला लगेच. हो जानूला बर्थडेचं गिफ्ट दिले.
वास कसला यायला पण
जाऊ दे, जानूला गिफ्ट दिले. लय केस लांब आहे, पकडी लागले, पकडी दिली.
झालं.
तिला जाऊ दे रे, जाऊ दे लेकराला.
नाही, मला वाटलं
ए जा तिकडे तिकडे.
मला बायाला गिफ्ट दिलं, तुमचं काय लागलं?
ए चला आता ते नारळ काढा चल.
बघू बरं कसला आहे.
सगळं एकच आंबा आहे ना?
चांगला आहे.
ते आईला दे आंबा खायला. आईला
हा, तिला गिफ्ट भेटले.
बघा आई आणि मी खात असता, बाकी कुणाला देत नसतो.
नाही बी दोघी जण खा ना तुम्ही.
चला, मला द्या की थोडा.
बघा आता आमचे सगळे मित्रांनो, ही आता आमचे नारळ काढून झालेत, सगळे झाले, आंबे खाऊन झाले, खाऊन नारळ पिऊन घेतले.
त्या नारळाचा एक सीन घ्या की सगळ्या नारळाच्या हातात घेतलेले सगळ्यांनी हातात घ्या, एक एक फोटो घ्या.
हा आता सगळं आता तिथं नारळ भर. हम्म
नारळ कमी आहे तर बर का.
ए, हे नारळ उचला तिकडे घ्या चला.
या इकडे.
उचल की छान.
चलो चलो घ्या तिकडे, चला
इथले धरून सगळे नारळ कमी आहेत बरं का.
घ्या इकडे दोन दोन सगळ्यांनी चला. मायला हिथं का- डबल करून सोडला आंबा.
हो की गाण्या बघ, गाण्या गाण्या नाही ना, त्यांनी त्यांच्या इच्छेत एकच घेतला पडलेला खाल्ला.
चालला आहे ना का?
बाबा भया किती चांगला आहे, आंबे खाऊ द्यायला लागला.
हा, चांगला आहे म्हणून म्हणून लावा भैयाला चुना. सासा चुना लावा त्यांना चुना.
अबो मित्रांनो,
अरे काय करायला
ठेव तिकडं.
नारळ सोडायचं.
बाई नारळ भरून.
भैया हे नारळ काहीच नाही रे.
ओम भैया
हम्म, तिथले काढा दोन तीन आता इथले करा पन्नासची भरती.
माझ्या टाकल्यामध्ये घालायला.
ए हो आम्ही तिकडे
मोजा आधी किती इथं.
आंबा आंबा आंबा.
बघा किती आहे तर मग काढू आम्ही
टाकल्यामध्ये घालायला माझ्या टाकलं उडून जाईल.
शिडीची
माझा बिचारा भया देते की मला.
आईला बघा हे किती मेहनत करावं लागते जानूच्या वाढदिवसाला आला की डोक्याला तापत असते रे बाबा.
का रे? बघा ती शिडी बिकट कुठली आणि त्याला एवढं
अरे बाबा. हा ए
ए गाण्या,
मोठं ओझं म्हणायला लागला या.
चला ए अरे हवा हवा मारा चालू करा गाडीमध्ये
अरे इकडे ये ना. तुझा गोल होतं.
वाम्या तर काय नाही हो, काम कमी
बोल बसून जादा
आणि आरडतोय जास्त वाम्या.
अंकल्या गाडीमध्ये ही लाव का इथे?
हा, लाव की इशी.
तू काय बॉय?
यायला नाही रे.
एसी नाही तर गाडीमध्ये हवा मारा चालू करतो वरती.
हा, चढ चढ
करा ते मशीन बिशीन त्याला काय झालंय, त्याला येत असं का तिकडे?
चढ चढ चढ.
ए घरी ही पण खाणार आहे का आंबा?
अरे शिडीला धरा रे, शिडी इकडे इकडे पळायला.
मजा.